वाणीचं कौतुक केलं आणि पाठीवरती शबासकीची थाप टाकली आणि मला शंभर रुपयाचं बक्षीस दिलंय. मनापासून धन्यवाद सूरज भाऊ. अटॅक पाहिजे, प्रति अटॅक पाहिजे, कुस्ती करावी लागते पहिलवान. आणि कुंडी डाव मारण्याचा प्रयत्न. ओ टाळ्या तरी करावं, टाळ्या ज्यांनी ज्यांनी बघितलं तरी टाळ्या करा. महाराज चॅम्पियन राहुल शिंदे वस्तादचा पट्टा, त्यानं डाव काय केला कळतंय का? खेमी वल्ली आतनं पाय वाढला आणि अंगावरती गेला. केले तुकान झाले माका. कधी कधी असं होतंय, ओम आक्रमक लढत होता, ह्यानं काहीतरी. आणि अतिशय तगडी कुस्ती आखाड्यावरती आली. वैभव गाडे आष्टीचा पैलवान राहुल भाऊ जगदाळे वस्तादचा पट्टा, संदीप चौरे तिगावचा पैलवान, अशी तगडी कुस्ती. ऋषी मेंढके, यश मुंडे, कल्याण जाधव, लहू चौरे, अमोल जाधव, राजभाऊ मुंडे, हो राजभाऊ लवटे मुंडे, धनराज केंद्रे, बबलू नराळे, बंटी लटपटे, रमेश चव्हाण, मनोहर मुंडे, ऋषी मुळे आणि अनिकेत शिंदे, अभिषेक नैराळे, राहुल लगड, करण आवाळे, मुन्ना चौरे, महेश जगताप, आस्तिक हंगे, अविनाश जाधव, सुनील बडे, सोन्या पठाण, दीपक चौरे, संतोष तुषार खांडवे, नसीर सय्यद. हे पा या सगळ्या पैलवानांना विनंती, आपण कपडे काढून या, कुस्ती लागते. विजय गायकवाड तेलगावचा पैलवान, गोपाल चौरे जीवाच्या वाडीचा सराव कुठे करतो रे बाळा गोपाळ? जामखेलला सराव करतो. अशी कुस्ती लागली. हा, ही वहीवर नावं कुणी लिहून काढले तो खऱ्या अर्थाने त्यांचं कौतुक आहे. हो, म्हणजे घोळ होत नाही, एक रुपया इकडे तिकडे होणार नाही यासाठी केलेला अट्टास आहे गावकऱ्यांनी. आष्टीचा पैलवान राहुल भाऊ जगदाळे यांचा पठ्ठा संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला. अभिनंदन आहे पैलवान. हो, नेमलेली कुस्ती पण चिठ्ठी तिथनं घेऊनच तुमच्याकडे. हो, ए पराजित झालेला पैलवान आपलं कमिशन घेऊन जायचं आहे. वीस टक्के रक्कम घेऊन जायची आपली.
ते आमच्या सोयरे मध्ये नाही त्या ताकद त्यांना पाहिजे असलं. हो बाबा, ते खरंय तुमचं. तुम्हाला असं पोट आलेलं पाहिजे का पुढं?
हे पा, हो, फडाफडात प्रकार आहे. ऊसाचा फड, कुस्त्याचा फड, तमाशाचा फड, लय प्रकार आहेत. पण इथं खऱ्या अर्थानं कुस्तीच्या फडाला प्राधान्य देणारी माणसं आहे. वस्ताद ती चिठ्ठी केली ना त्यांची.
हा हा ती उहीच हातात घेतली असतात आणि बरोबर आहे, म्हणजे घोळच होत नाही. रेवण वस्ताद आणि एकेरी पट काढला. तेलगावकर आक्रमकतेने लढतो, कब्जा मजबूत केला. हे पा पंचाला विनंती आहे, ज्या त्या कुस्तीच्या समोरनं तुम्ही हलूच नका. त्या पलीकडच्या कुस्तीला पंच कोण आहे? तो कोणच नाही तिथं, कोणतरी थांबा, असं चालत नाही. साजन घुगे पैलवान, हा तिथं एका एका कुस्तीला प्रदीप भाऊ घुगे पैलवान, तुम्ही एका कुस्तीला तिथं थांबणं गरजेचं आहे. एका जागी पंचाला विनंती, गोळा होऊ नका, आपापल्या कुस्तीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. डबल कुस्ती लागली तर एक रुपया इनाम दिला जाणार नाही, नोंद घ्या. कंडकी सूचना आली. हो हॅलो हॅलो, पप्पा सूचना आली, डबल तर कुस्ती करूच नका, पण नोंद असेल तरच इनाम दिला जाईल. हा, कुस्ती व्हायच्या अगोदर आपली चिठ्ठी आणि नोंद करून घ्या. रेवणभाऊ घुगे यांच्याकडे अगोदर नोंद करून घ्या आणि मग कुस्ती लागेल. पोस्टरच्या सगळ्या कुस्तीला विनंती आहे, तरच आपलं इनाम दिलं जाईल. नोंद घ्या. तीन कुस्त्या चालू आहे आणि तीन पंच आहे, नोंद घ्या. अतिशय देखणं कुस्तीचं मैदान. सिद्धू आबा मस्के असतात आणि गोविंद काका मस्के ही माणसं लाल मातीचं खऱ्या अर्थानं कौतुक करतात. या कुस्ती मैदानाला उपस्थित झाले, त्यांचा मान सन्मान गावकऱ्यांनी केला की तुम्ही कुस्ती वाढवतायत म्हणून, आणि त्यांनी आमच्या आवाजाचं कौतुक करून, आमच्या कुस्ती कॉमेडीचं कौतुक करून आम्हाला दोघांनी पाचशे पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. तुमचं मनापासून धन्यवाद आहे. देवत आवाजाचं वाणीचं कौतुक करणारी माणसं आहे. हे मुकी कुस्तीची मैदान बोलकी व्हावी यासाठी आमची नेमणूक शिदोबांच्या माध्यमातून कायम या भागामध्ये कुस्तीचं मैदान वाढलं पाहिजे, कुस्तीची मुकी कुस्ती बोलकी झाली पाहिजे यासाठी झटता असे.
वैभव कटिंग आला नसेल आणि
ऐका ना, मैदानात त्यालाच कळतं काही बोलतात ताकद जुळल्यावर काय.
बाळनाथ चौरे मैदानावरती आला. वैभव कटिंग पैलवान पहिला पुकार बाळा चल. वैभव कटिंग पैलवान चला, विनंती आपणाला. जगदीश काका फरताडे यांच्यातर्फे आजच्या कुस्ती मैदानावरती रोख रक्कम इनाम पाच हजार रुपयाला कुस्ती लागणार. आलेत का काका इथं? त्यांच्यातर्फे घरात अन्न असतंय पण देवावरच्या अन्नाला प्रसाद म्हणतात, घरात पाणी असतंय पण देवावरच्या पाण्याला तीर्थ म्हणतात. तसं बक्षीस हे बक्षीस असतं. त्या दोन मान्यवरांच्या शुभ हस्ते पहिल्यांदा कुस्ती लागली की तुम्हाला बोलवण्यात येईल.
हा रोहन भाऊला सांगावंच लागत नाही, बरोबर जिथले तिथं माणसं कामाला लावली आणि स्वतः बी काम करत्या. गावचं मैदान आहे, सगळी माणसं झटली पाहिजे, जोपासली पाहिजे, यासाठी झटतात.
वैभव कटिंग मैदानावरती आला. परभणीचा वैभव कटिंग, त्या तोला मोलाचा बाळू चौरे.
कालिदास भाऊ मस्के आपण आखाड्यावरती या आणि नंदुभाऊ मस्के welcome. Kalidas भाऊ चला, नंदुभाऊ चला. जगदीश काका फरताडे यांच्यातर्फे ही पाच हजार रुपयाची कुस्ती पण मान्यवरांच्या शुभ हस्ते मस्के बंधू आखाड्यावरती. भाऊ का तुम्ही? हा बप्पा बप्पा चला हो. मोठी तुम्हाला पाचशे म्हणजे पाच ते आणि सहा हजार झाले कुस्तीला. अजून कुणाला लावायचे तर लावा. खऱ्या अर्थाने कुस्ती बघा, प्रेक्षकाच्या डोळ्याचं पारणच फुटणार आहे. वा, एक रंगलेलं मैदान. तीन हजार रुपये इनामाचे सगळे पैलवान कपडेच काढून आखाड्यावरती चला. हो, ती वही तिकडे शिराबाकडे आहे. सांगितलं बस, नाव पुकारत देखील आले की त्यांची नावं टिक लगेच. हो शबा, दोन्ही पायाला निक्या परिधान केलेला सर्व परिचित असलेला बर गोटू लगड संभाजी कदम चल, दीपक चौरे तुषार खंडवे चला, सुनील बडे सोन्या पठाण आस्तिक हांगे अविनाश जाधव मुन्ना चौरे महेश जगताप राहुल लगड करण आवारे अनिकेत शिंदे अभिषेक नेराळे मनोहर मुंडे ऋषी मुळे बंटी लटपटे रमेश चव्हाण धनराज केंद्रे बबलू नेराळे अमोल जाधव राजाभाऊ मुंडे कल्याण जाधव लहू चौरे ऋषी मेंढे मेंढके यश मुंडे करण गोगे आणि अजय काकडे किरण नेराळे किरण जाधव गोटू लगड आणि संभाजी कदम सगळ्या पैलवानला पुकार दिलाय. चला आता समोरची कुस्तीच बघा. हो, परभणीवरनं आलाय, परभणीवरनं कटिंग पैलवान आणि खऱ्या अर्थाने त्याच्या शरीराची कटिंग बी बघा कशी आहे. प्रत्येक स्नायू तोलून मापून घ्यावा. आणि समोर चौरे पैलवान, अशी तगडी कुस्ती आखाड्यावरती चालू आहे आणि त्या कुस्तीला तगडे पंच शिरूबाप्पा. शिरूबाप्पाची हाईट बघितल्यावर कळतंय. हा, दोन्ही पैलवान बारके दिसायला लागले. शिरू दादा मोठं आयोजन नियोजन करतात, अत्याग प्रत्यात्याग चालू आहे. ही कुस्ती अतिशय तगडी कुस्ती आहे. तीन हजार रुपयाच्या सगळ्या कुस्त्याला पुकार दिला, एकरी पट काढला. खऱ्या अर्थाने कुस्ती कोणी घेतली एकदा कळेल का हो? कुस्ती घेणाऱ्याचं नाव कोणी घेतली कुस्ती कर?
जगदीश काका परतडे यांनी घेतली, पण जोडली कोणी कुस्ती? सुधाकर घुगे वस्ताद आणि साजन घुगे पैलवानसाठी एकदा जोरदार टाळ्या करा, टाळ्या करा. खऱ्या अर्थानं गावाची नावं कुस्त्या कशा घेतल्या होतात ते त्यांनी दाखवून दिलाय. याची दान आखाड्यावरती पंचायत ते सांगतात खऱ्या अर्थानं नंबर एक ची कुस्ती आहे. जर कुणाला पैसे त्या कुस्तीवर लावले तर आपला एक रुपया वाया जाणार नाही. त्या कुस्तीवरती इनाम लावला तर खऱ्या अर्थानं आपण भाग्यवान व्हायचा. यासाठी इनाम कोणी लावलं तरी बरं होईल. माझ्याकडे फक्त नाव सांगितलं तरी मी इनाम जाहीर करतो. सुधाकर घुगे वस्तादनी पाचशे आणि तुकोच्या वाडीचे बबन चौरे यांच्याकडून पाचशे, शिरूदादांकडून पाचशे, दीड हजार झाले. आणि निकाली झाली तर शिदोआबा मस्के वस्ताद यांचे पाचशे म्हणजे दोन हजार आणि पंचाचे पाच सात झाले. दहा पर्यंत गेली तरी हरकत नाही कुस्तीला, कुस्ती तशी आहे. वा, बोले तैसा चाले त्याची पावले वृंदावले. रोख बक्षीस लावले रोख आणि सगळी देणारी माणसं आहे म्हणून यांची नावं मी जाहीर केल्या. बऱ्याच ठिकाणी शिरोदत्ता शिरोदत्ता बक्षीस पुकारते पण देत नाहीत, पण पहिले आमच्या तुरेल धरत्यात. पण तुम्ही ही माणसं लाल मातीची सेवा करता आणि पैलवानकी आणि मर्दानकी जपण्याचं काम केलं जात आहे. ऋषीमुळे पहिला पुकार ऋषी बाळा चल. सिद्धू आबा मस्के वस्तादनी त्या कुस्तीवरती पाचशे म्हणजे एक किलो तुपाचा दाम लावलाय. वा, तुकोच्या वाडीचे बबन चौरे वस्ताद यांच्याकडून पाचशे, सुधाकर घुगे वस्ताद यांनी पाचशे आणि शिरोदादांनी देखील पाचशे म्हणजे चार किलो तूप. वा, पैलवानावरती खर्च, सत्पत्री दान. शिरोदादा आमच्याकडे बघा हिथं नाही पण आमच्याकडे रात्रीला पन्नास पन्नास हजार रुपये उडवत्यात आणि तापाचं धन येऊन घरी परतत्यात. मग रात्रीला कुठं खर्च करतात तुम्ही सगळे विचार करा. तर तुम्ही खऱ्या अर्थानं मर्दानकी आणि पुरुषार्थ जपण्याचं काम खऱ्या अर्थानं करताना मर्दानकीवर खर्चाने ओ गिस्सा मारला होता, त्यातनं कटिंग पैलवान बचाव केला. अतिशय तगडी कुस्ती तिकडे असती. खांगे हांगेवाडीचा पैलवान पाटोद्याला सराव करतो. बाळासाहेब बाबा यांचा पठ्ठा डंकी टाकली होती, त्यातनं वाचलाय. वा, हो, इथं सांगतात सांगितलं जातंय पैलवानाचं कौतुक. परत एक लंगी घातली, त्यातनं अस्थि खांगे उठून जाण्याचा प्रयत्न, परत घिस्सा. काय कुस्ती आहे.
हो, दोन्ही कुस्त्या चांगल्या लागल्या. ज्यांना ज्यांना कुस्ती पटली टाळ्या वाजवायला काय हरकत नाही. टाळ्या करा जोरदार. टाळ्या वाजवायला काय जीएसटी लागते का हो? पण ही पोरं पहाटे चारला उठून कुस्ती मेहनत करतात, घामाचे पाठ वाहतात, दहा दहा किलोमीटर धावतात, तास तास लढत करतात. तेव्हा कुठे एवढा करंट आणि पारा होतोय. एवढं सोपं नाही. तालमीत गेलं टाचलाल केलं आणि गावभर हिंडलं पैलवान होत नाही. रोज घामाचे पाठ व्हावे लागतात. टाचणी पडली तर आवाजी. एवढी शांतता लागली मैदानाला. आणि हेच काम आहे आमचं, शांतता लावून. आणि तीन हजार रुपये इनामाच्या सगळ्या पैलवानला पुकार दिला. सगळे पैलवान चला, गिस्सा मारण्याचा प्रयत्न, त्यातनं कटिंग पैलवान वाचलेला. करा की टाळ्या. हो, जे झाला गिस्सा डावरती अशी कुस्ती पंच कमिटी. मी बाहेरगावचा माणूस पण सांगतो, अशी कुस्ती गिस्सा डावरती होते. हो,
सिद्धू मस्के यांच्यातर्फे पाचशे रुपये दिलेले सिद्धूभाऊ मस्के जिंकलेल्या कुस्तीला बाळ चौरे.
सिद्धू आबा मस्के यांच्याकडून पाचशे आणि तुकोच्या वाडीचे बबन चौरे यांच्याकडून पाचशे पाचशे. शिरूदादांनी देखील बोले तैसा चाले पाचशे रुपयाचं दिलंय. आणि सुधाकर बुगी असतात पाठीमागे बाळगतंय. बक्षीस घ्या, बक्षीस हे बक्षीस असतंय. हो हो, नोंद घ्या. गोल राऊंड मारा असं सांगतात त्या पैलवानाचं कौतुक करणारी मान्यवर मंडळी. ज्या पैलवानाची आता नावं पुकारली अशा सर्व पैलवानाला विनंती आहे, आपण कपडे काढून आखाड्यावरती चला आणि माझ्या आवाजाचं वाणीचं कौतुक करून शिरू दादा गुगे पंच कमिटीवरती मगापासून कार्यरत आहे. मला शंभर रुपयाचं बक्षीस दिलं. आता विजय झालेला पैलवान, कठीण पैलवान पराजित झाला. पडला पल्लापेक्षा लल्ला कसायला महत्व दिलं. आणि शिदू आबांनी किती दिलं बाबा? शंभर रुपयाचं बक्षीस दिलंय. वा. आणि बबन चौरे वस्ताद यांनी देखील पडला तरी लल्ला कसा म्हणून शंभर रुपयाचं बक्षीस त्या कठीण पैलवानला. आणि सूरज भाऊ गुगे यांनी देखील त्या पराजित झालेल्या पैलवानला बक्षीस. आणि सुधाकर घुगे वस्तादनी देखील त्या पोराला, हो, जे काही पंच कमिटीने सांगितलं वीस टक्के रक्कम, ती रक्कम जमा केली. पैलवान तुझा खेळ सगळ्याला आवडला सांगतात गावकरी. जर मनात आलं तर अजून एखादी कुस्ती तुझी लागली जाईल. नोंद घ्या. ज्या पैलवानाची नावं घेतली त्या पैलवांना चला. एपा सुधाकर वस्ता ह्या पोराला हातात धरा, तुम्हाला सांगतो पोरं येतात बरोबर. बाळा चल, नाव काय रे तुझं?
मनोहर विश्वास तावरे आकडे त्याला जोडीदाराचं नाव काय रे बाळा तुझ्या? ऋषीमुळे पहिला पुकार घ्या त्याला हातात, त्याच्याशिवाय पोरं येत नाही. हो, ऋषीमुळे ऋषीमुळे दुसरा पुकार आलाय का ऋषीमुळे? ऋषीमुळे तिसरा आणि अंतिम पुकार. गैरहजर असल्यामुळे ऋषीमुळे येणार का नोंद द्या.